Smart Ahmednagar News.
मानद डॉक्टर पदवीने सांगलीचे प्रसिद्ध लेखक, सामाजिक कार्यकर्ते हिंदरत्न दीपक लोंढे सन्मानित. सांगली, महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील प्रसिद्ध कवी, लेखक, सामाजिक कार्यकर्ते हिंदरत्न दीपक लोंढे यांच्या साहित्यसेवा आणि समाजसेवा कार्याची दखल घेऊन युनिव्हर्सिटी ऑफ कोलंबो, श्रीलंका व भारत ह्युमन राईट फाउंडेशन भारत यांच्या संयुक्त विद्यमाने हिंदरत्न दीपक लोंढे यांना लाखो भक्तांना आध्यात्मिक शिकवण आणि जीवनाची प्रेरणा देणारे तेराव्या शतकातील महान मराठी संत संत ज्ञानेश्वर यांचे विश्रांती स्थान तथा संजीवन समाधी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे जिल्ह्यातील आळंदी देवाची या पवित्र ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजक मा डॉक्टर आकाश पुजारी, संयोजक पंडित दीनदयाल उपाध्याय हिंदी विद्यापीठ मथुराचे मा डॉक्टर किरण बोंगाळे, धर्मादाय आयुक्त मा डॉक्टर दुधभाते, ओ जी सी सी संस्थेच्या संस्थापक मा डॉक्टर वैष्णवी अय्यर आणि ईगल ग्रुपचे सीईओ डॉक्टर बी काटकर यांच्या शुभ हस्ते मानद डॉक्टरेट ही अत्युच्च मानाची अलौकिक पदवी देऊन सन्मानित करण्यात आले. हिंदरत्न दीपक लोंढे हे दीपगंगा भागीरथी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, सांगली, महाराष्ट्र राज्य या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष असून अनाथांची माय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समाजसेविका पत्नी शारदा लोंढे यांच्या सहकार्याने मानव समाजातील दीनदुबळे, बेघर, निराधार, वृद्ध मायबाप यांची मनोभावे सेवा शुश्रूषा करण्याच्या मुख्य उद्देशाने सांगली जिल्ह्यातील मिरज येथे दाम्पत्य शारदा वृद्ध सेवाश्रम या नावाने वृद्धाश्रम चालवतात. शैक्षणिक, वैद्यकीय आणि आपत्कालीन मदतीसाठी नेहमीच धावून जाणारे लोंढे दाम्पत्य यांनी आपल्या समाजसेवा कार्याचा समाजापुढे एक वेगळाच आदर्श ठेवला आहे. आज अखेर त्यांना राज्य आणि रा- राष्ट्रीय पातळीवरील अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. कराड प्रतिनिधी विजया माने.